विठ्ठल रखुमाईचे भांडण कोण करील बुझावण, निवृत्तीचे चरणी शरण ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले, हरीने कामा घातला चिरा, वित्तवरा मुकविले. हरीने जीवे केली साठी, पाडिली तुटी सकळांची, तुका म्हणे वेगळा नव्हे. हरी हा भावे भोवताला. भगवंत सर्व व्यापक आहे, कणाकणात स्थित आहे, सर्व जीवमात्रांच्या ठिकाणी. इतकंच काय, जडात सुद्धा भगवंत भरलेला आहे महाराज. प्रत्येक वस्तूला, प्रत्येक जीवाला अधिष्ठान भगवंताचं आहे आणि म्हणून त्याच्या सत्तेशिवाय काहीही चालत नाही. हरीने जीवे केली साठी, पाडली तुटी सकळांची. म्हणून अंतिम साध्य साध्य करायचं असेल, या माया जाळातून बाहेर पडायचं असेल तर कृपा ही हरीचीच व्हावी लागते. तुका म्हणे वेगळा नव्हे हरी हा भावे भोवताला. आपल्याच भोवती भगवंत स्थित आहे, तो सर्व व्यापक आहे, याची जाण होणं म्हणजे सर्व ज्ञानाची प्राप्ती होणं आहे. हे समस्त श्री वासुदेव दिसतं ते ते सगळं भगवंत तत्व आहे, ईश तत्व आहे आणि ईश्वरच सर्वात भरला आहे आणि ईश्वरामध्येच सर्व आहे. हे ज्याला कळतं तो ज्ञानी आहे आणि ते ज्ञानी होण्याकरता भगवंत हा आत्मसंयम योग सांगतायत महाराज. सर्व व्यापक भगवंताला पाहायचं असेल तर त्याच्या दिशेनं आपण एक पाऊल टाकलं पाहिजे, तर तो दहा पावलं आपल्याकडे धावत येतो. फक्त तो आर्त भाव आपल्यात उत्पन्न व्हायला पाहिजे. तो आर्त भाव म्हणजे नेमका कसा की अन न अन्न, अनन्य, अनन्य भाव पाहिजे. जसा द्रौपदीनं वस्त्रहरणाच्या वेळेस कृष्णा म्हणून हात वर केले, पदर सुद्धा साडीचा सोडून दिला.
आपण काहीच नव्हे, आपलं संरक्षण करण्याकरता अंतकाळी तुला सोडवेना कोणी त्या चक्रपाणी वाचून या. या स्थितीपर्यंत, या समीकरणापर्यंत आम्ही जेव्हा येतो त्यावेळेस त्याला द्रौपदीचं वस्त्र झाला तसं आमच्या संकटाचं निवारण करणं भाग पडतं महाराज. पण तो भाव तसा पाहिजे, कारण सुरुवातीला द्रौपदीचा भाव हा भगवंताच्या ठिकाणी दृढ नव्हताच. द्रौपदीला आधी वाटायचं यानं ओढून जरी नेला दुःशासनानं तरी गादीवर बसलेला जो राजा आहे तो नुसता राजा नाही, तो माझा सासरा आहे, त्या ठिकाणी हे सगळं प्रकरण थांबल, आशा होती द्रौपदीला. घडलं काय? पुत्र प्रेमापोटी डोळ्याने आंधळा असलेला धृतराष्ट्र हृदयानं सुद्धा आंधळा झाला महाराज. अर्जुना द्रौपदीची किंकाळी त्याच्या कानावर आलीच नाही. भीष्म महाराज, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे त्याचेच पाईक होते, दुर्योधनाचं अन्न खात होते, ते सुद्धा गप्प बसले. शेवटी द्रौपदीनं पाच पतींकडे पाहिलं. भीष्मानं गदा घेऊन उठायचा प्रयत्न केला, पण धर्मराज, धर्माचं शास्त्र जाणणारा, धर्मच ज्याच्यात सामावलेला आहे, आपण पाईक आहोत हे समजून भीष्म महाराजांना सुद्धा त्यानं खाली बसवलं. आणि मग द्रौपदीने पाहिलं की आपल्या मदतीला कोणीच येत नाही, त्यावेळेस स्वतःच तो पदर घट्ट धरला. पण शेवटी तो दुःशासन होता हो, त्याच्या शक्तीपुढे द्रौपदीची शक्ती कमी पडली. आणि मग त्यावेळेस तिनं भगवंताला हाक मारली, कृष्णा म्हणून हाक मारली. क्र म्हणता बरोबर भगवंत निघाले, श्ना म्हणाच्या आत पोहोचले महाराज. त्वरा झाली गरुडा टाकेले मागे द्रौपदीच्या लागे नारायणे. गरुडाचं स्पीड सुद्धा भगवंताला कमी पडलं, उडी घालून भगवंत त्या ठिकाणी हजर झाले. प्रल्हादाकरता स्तंभ फोडून स्तंभ फोडूनही घातली उडी, त्या ठिकाणी असाच हजर झाला भगवंत. फक्त तो भाव आमच्यामध्ये पाहिजे महाराज. देवानं जीवाचा अंगीकार करावा अशी हाक आमची त्या ठिकाणी पाहिजे. आणि तो जेव्हा अंगीकार करतो त्यावेळेस हरीने जीवे केली साठी पाडिली तुटी सकळांची, या मायेतूनच तो बाहेर काढतो. त्याची कृपा झाल्यावर सर्व संघातून जीवाला अलिप्त करतो, कामातून विषयातून जीवाला वेगळं करतो. आणि करता करविता मीच आहे, तू निमित्त मात्र हो.
हा भाव जीवाच्या ठिकाणी रुजवतो आणि तो भाव रुजवायचं काम भगवंत या श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक पंधरामध्ये करताहेत की युंजन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतीम मत्परमां. माझ्या ठिकाणी भाव एकत्रित झाला की त्याचा योगक्षेमच मी चालवतो. भगवंत म्हणतात युंजन्नेवं सदात्मानम, त्याचं सगळं मागं पुढंच मी उभा राहतो. आणि त्यावर भाष्य करताना माऊली दोनशे चौऱ्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एरवी आदिलाची ऐसे सावयव तरी दिसे, परी वायूचे का जैसे वळिले होय. ती कुंडलिनी जागृत झाली की जीव अवस्थेतूनच बाजूला होतो, तो वाऱ्यासारखा हलका होऊन जातो, सगळे शरीर भाव त्यातले निघून जातात. षड्रिपू असतील, तमोगुण असेल, सत्वगुण असेल, राजस, सगळंच त्याच्या शरीरातून अष्टविधा पाच भौतिक तत्व जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी आटतात आणि एरवी ते शरीर पूर्वीप्रमाणे सावयव दिसत असतं, परंतु जणू काय ते वायूचंच बनलं आहे, वाऱ्यासारखं बनलेलं आहे, इतकं हलकं होऊन जातं. सांगायचं तात्पर्य हेच आहे की प्रपंचातून पूर्णपणे जीव अलिप्त होतो आणि ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जातो. फक्त ती कुंडलिनी, आतलं चैतन्य जे आहे ते जागृत व्हायला पाहिजे. ते जागृत करण्याकरताच भगवंत अर्जुनाला मार्गदर्शन करतायत. आणि त्यावेळेस भाष्य करताना माऊली एरवी आदिलाची ऐसे सावयव तरी दिसे, परी वायूचे का जैसे वळिले होय. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.